अरे लखन भाई, 15,000ची खूप गरज होती, अर्जंट लागेल.
वा वा, कधी तू आमचं तोंड बघायला येतो का? काम पडे का आलं पैसे मागायला?
तुझा जीवलग मित्र आहे ना, त्याला विचार ना पैसे देईन तुला पैसे तो.
अरे हा, बोल ना.
अरे डी, 15,000ची अर्जंट गरज होती.
अरे यार भाई, 15,000 रुपये माझ्याकडे तर काहीच नाही रे. बर तू थांब, मी करतो काहीतरी.
बरं बरं, ठीक आहे.
अरे भाई, त्याला 10,000 रुपये महिना आहे आणि तुला काय 15,000 रुपये कुठून देईल ते? काय बोलतो यार हे? अरे भाई, हा ना तर.
अरे काय झालं? किती वेळ अजून? दाखवलं ना अवकात. अरे भाई, श्रीमंत लोकांसोबत मित्रता करावं लागते, गरीब लोकांसोबत नाही.
हे घे, 15 नाही 20,000 आहेत. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, मित्रतेमध्ये आहे ना, ज्याला मदत करायची तो मित्र गरीब असो श्रीमंत असो, तो मदत करतोच. आणि मित्रा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, या कान भरणाऱ्यांपासून नेहमी सावध राहा, कारण हेच मित्रता तोडतात.
मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.